Congress च्या सदस्यत्व पदाचा राजीनामा दिलेला आहे. Congress चा दक्षिण मुंबईतला एक चेहरा म्हणून Milind Deora यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि Deora यांचा या संपूर्ण मतदारसंघात एक स्वतःचा दांडगा जनसंपर्क देखील होता. Deora यांनी Congress मध्ये असताना केंद्रीय मंत्रिपद देखील भूषवलेलं आहे आणि राहुल गांधींचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून देखील Deora ओळखले जातात. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत Deora यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं आणि त्यानंतर Congress मध्ये त्यांना कुठेतरी उतरती कळा ही देखील लागली होती. मात्र दरम्यान Congress चे मुंबई अध्यक्ष म्हणून देखील त्यांची निवड झाली होती. मात्र पक्षांतर्गत गटबाजीमुळे याचा फटका Milind Deora देखील पाहायला मिळाला आणि त्यांनी मुंबईचं Congress चं अध्यक्षपद देखील सोडणं पाहायला मिळालं होतं. एकूणच आपण पाहतोय की आज Milind Deora आहेत ते आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक दहा, त्याचबरोबर पदाधिकारी हे देखील शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे Congress ला आज मोठा फटका हा पाहावा लागेल. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुका या तोंडावरती आहेत आणि अशातच Milind Deora यांनी शिवसेनेत प्रवेश केला तर दक्षिण मुंबईत ते शिवसेनेचा चेहरा म्हणून देखील समोर येऊ शकतात. मात्र याच लोकसभा मतदारसंघात भाजपने देखील दावा केल्यामुळे या लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना आणि भाजप या दोघांमध्ये चुरस पाहायला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. विक्रम सावंतसह मी Suraj Sawant, Saam T V news, Mumbai.